आणि आता विशेष रिपोर्टला सुरुवात करूयात. 15 ऑगस्टला नॉनव्हेज खायचं की नाही यावरून आता सरकार आणि विरोधकांमध्ये जोरदार जुंपली आहे. स्वातंत्र्यदिनी मांसाहार आहार बंदीवर किंवा मांस विक्रीवर बंदी घालण्याच्या महापालिकांच्या फतव्याविरोधात आज ठाकरे गट चांगलाच आक्रमक झालाय. हा फतवा नेमका कुणाच्या डोक्यातून निघाला यावरून जोरदार आरोप प्रत्यारोप झाले. सरकार महाराष्ट्राला नपुंसक बनवतंय का असा घणाघाती आरोप संजय राऊतांनी केलाय. यावेळी राऊतांनी महाराष्ट्र, शिवाजी महाराज, मावळे, पेशवे आणि शिंदे हे सगळे काय खात होते याचा इतिहास सुद्धा सांगितला. आपण पाहूयात.
काय नवीन थोतांड आहे या महाराष्ट्रामध्ये आणि या थोतांडाचे जनक कोण आहेत? तुम्ही महाराष्ट्राला काय नपुसंक बनवताय का? बकरे कोंबड्या कापून, बदकं कापून तिथे, हे मी जबाबदारीनं बोलतोय, त्या सरकारला मांस मच्छीचा तिटकारा यावा याचं मला आश्चर्य वाटतंय. वरण भात तूप पोळी खाऊन, श्रीखंडपुरी खाऊन नाही युद्ध लढतायत.
मांसाहार विक्री बंदी विरोधात संजय राऊत असे ओपनिंग बॅट्समन म्हणून उतरले आणि विरोधकांच्या टीमकडनं दमदार बॅटिंग सुरू केली. विषय 15 ऑगस्टला राज्यातल्या बहुतांश महापालिकांनी मांस विक्रीवर बंदी घातली आहे. कल्याण, डोंबिवली, नागपूर, जळगाव, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती महापालिकांनी स्वातंत्र्यदिनी मांस विक्रीला बंदी घातली आहे. स्वातंत्र्यदिनी असली बंदी नामंजूर म्हणत विरोधक मैदानात उतरले. यावेळी राऊतांनी शिवाजी महाराजांचा, पेशव्यांचा आणि महायुती सरकारचाही इतिहास सांगितला.
की स्वातंत्र्यदिनी मांसाहार वर्ज्य, हे काय नवीन थोतांड आहे या महाराष्ट्रामध्ये आणि या थोतांडाचे जनक कोण आहेत? देवेंद्र फडणवीस सांगतात काँग्रेसच्या काळामध्ये. अहो काँग्रेसचं सोडून द्यावं, तुमचं बोला. काय झालं की काँग्रेसच्या काळात, काय नेहरूंच्या काळात, काय काँग्रेसच्या काळामध्ये तुम्ही महाराष्ट्राला काय नपुसंक बनवताय का? गुवाहाटीला रेडे कापून, बकरे कोंबड्या कापून, बदकं कापून तिथे, हे मी जबाबदारीनं बोलतोय, त्या सरकारला मांस मच्छीचा तिटकारा यावा याचं मला आश्चर्य वाटतंय. हा 65 रेडे कापले कामाख्या देवीच्या मंदिरात आणि त्या रेड्यांचा प्रसाद खावा लागतो कापणाऱ्याला, हे पण तुम्हाला मी सांगतो. ते तिकडली ती एक परंपरा आहे. तिथे बदकं कापली जातात, तिथे इतर प्राणी कापले जातात आणि कापल्यावर प्रसाद म्हणून त्याचा मांसाहार करावा लागतो प्रसाद म्हणून. छत्रपती शिवाजी महाराज युद्धावर गेले, ते काय वरण भात तूप खाऊन त्यांचे मावळे लढत होते का? ते मांसाहारच करत होते चांगल्या प्रमाणात. पेशवेसुद्धा मांसाहार करत होते, बाजीराव पेशवे. त्याशिवाय युद्धावर लढता येत नाही. आता सीमेवरचं सैन्याला सुद्धा मांसाहार करावाच लागतो ना. वरण भात तूप पोळी खाऊन, श्रीखंडपुरी खाऊन नाही युद्ध लढतायत.
बाजीराव पेशव्यांच्या सैन्यामध्ये भाकरी आणि चणे हे लोक खात असल्याचा उल्लेख आपल्याला ते जेव्हा दिल्लीमध्ये गेले होते, दिल्लीच्या मोहिमेमध्ये, तर भाकरी आणि चण्यांवरनं बादशाने ओळखलं की मराठी आलेले आहेत बादशाही सैनिक, हे त्याचे संकेत होते. बाजीराव पेशव्यांच्या आयुष्यामध्ये एक पत्र असं मिळतं की त्या पत्रामध्ये ते असं म्हणतात की पाटलाला कोंबड्याचे प्रयोजन करायला सांगणे, आणि ह्याच्यावरनं असा तर्क केला जातो की बाजीराव पेशवे मांसाहार करत असावेत.
मांसविक्री बंदीविरोधात विरोधक तुटून पडलेले असताना सत्ताधारी भाजपनं बोट दाखवलं ते शरद पवारांकडे. शरद पवार मुख्यमंत्री असताना 1988 सालीच स्वातंत्र्यदिनी मांसविक्री बंदीचा आदेश निघाल्याचा भाजपचा दावा आहे.
15 ऑगस्ट रोजी कत्तलखाने बंद ठेवण्याच्या काही महापालिकांच्या निर्णयावरून महायुती सरकारवरती आगपाखड करणाऱ्या जितेंद्र आव्हाड आणि आदित्य ठाकरे या दोघांनाही माझा प्रश्न आहे की या निर्णयाची पहिली अंमलबजावणी त्यांचे नेते शरद पवार यांनी केली होती मुख्यमंत्री असताना 1988 मध्ये. त्या निर्णयाबद्दल शरद पवार यांचा निषेध करणार का?
तुमच्याकडे आता कोणी मागणी केली आहे का? शरद पवारांच्या काळामध्ये अध्यादेश निघाला का नाही मला माहीत नाही, पण मांस आणि मच्छी विक्री बंदी शरद पवार साहेब करत असतील तर मला आश्चर्य वाटेल, असं काही घडलेलं नाही. हे थोतांड आहे. 15 ऑगस्ट हा धार्मिक सण नाही, हा विजयी दिवस, विजय उत्सव मनवण्याचा दिवस आहे. पण भारतीय जनता पक्ष प्रत्येकाला धार्मिक स्वरूप देत आहे. तुमचं तुम्ही बघा हो.
स्वातंत्र्यदिनी मांसविक्रीवर बंदी घालण्यावरनं सरकार आणि विरोधकांमध्ये जुंपलेली असताना सरकारमधला एक भिडू मात्र विरोधकांच्या बाजूने आला. अजित पवारांचं म्हणणं आहे, स्वातंत्र्यदिनी मांस विक्री करण्याचा काय संबंध?
आता स्वातंत्र्य दिन हा देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष होत आहेत. आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये काही जण शाकाहारी आहेत, काही जण मांसाहारी आहेत. आता तुम्ही जर कोकणात गेला तर कोकणात साधी भाजी करताना पण तिथं सोळे, सुकट, बोंबील असलं काही काही त्याच्यामध्ये घालतात, तो त्यांचा आहार आहे. म्हणजे जरी काही जण त्यांना मांसाहारी म्हणत असले तर तो पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष जसं समुद्र आणि पृथ्वी अस्तित्वात आली तो त्यांचा आहार आहे. आणि त्याच्यामुळे त्यांचा आहार त्यांना घ्यायला अशी बंदी घालणं बरोबर नाही, उचित नाही.
पहिल्यांदा तर या राज्य सरकारने असा कुठलाही निर्णय घेतलेला नाही. 1988 सालापासून हा निर्णय या ठिकाणी महाराष्ट्रात लागू आहे. 88 साली याचा GR काढण्यात आलेला आहे. अनेक महानगरपालिकांचे मी आता त्या ठिकाणी मलाही माहीत नव्हतं, मलाही मीडियातनं समजलं, मलाही माहीत नव्हतं की अशा प्रकारचा निर्णय आहे. पण ज्यावेळी मी बघितलं तर अनेक महानगरपालिकांना मी विचारलं की तुम्ही का असा निर्णय घेतला, त्यावेळेस त्यांनी 88चा GR मला पाठवला आणि त्यांनी हे देखील पाठवलं की दरवर्षी ते अशा प्रकारचा निर्णय घेत आहेत.
15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन आहे. 15 ऑगस्टलाच रात्री 12 वाजता कृष्ण जन्म आहे. 16 ऑगस्टला दहीहंडी आहे. 18 ऑगस्टला श्रावणी सोमवार, 21 ऑगस्टला जैनांचं पर्युषण पर्व सुरू होत आहे आणि 27 ऑगस्टला आहे गणेश चतुर्थी. आता हे सगळे धार्मिक सण उत्सव लक्षात घेता काही महापालिकांनी स्वातंत्र्यदिनी गणेश चतुर्थीच्या दिवशीही मांस विक्रीवर बंदी घातली आहे. मात्र ज्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार घरी काय खावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. जे हवं ते खाणं हा माणसाचा मूलभूत अधिकार आहे. त्यावर कोणी बंदी का घालावी आणि कोणाची परवानगी का घ्यावी? असल्या बिनकामाच्या आयडिया कोणाच्या डोक्यात नाही येतात. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.